उन्हाच्या झळा ह्या सध्या लागायला सुरुवात झालेली आहे, परंतु याच उ- उन्हामुळं आणि उष्माघातामुळं नेमकं लहान लेकरांवर नेमकं याचे परिणाम काय होतात? खरं तर म्हणजे की ह्या उन्हामुळं जे उष्म उष्माघात होतोय त्याची लहान लेकरावर परिणाम झाल्याच्या नंतर याची लक्षणे काय आहेत, परिणाम काय आहेत आणि यापासून आपला बचाव कसा केला पाहिजे हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत डॉक्टर नितीन आंबेकर सर आहेत. सर, खूप खूप स्वागत आपलं. पहिला प्रश्न असा असेल की उष्माघात म्हणजे नेमकं काय आणि याचा धोका कशा प्रकारे होऊ शकतो, काय सांगा?
उन्हामुळे जेव्हा आजूबाजूचं तापमान खूप जास्त असतं आणि अशा वेळी आपल्या शरीराचं तापमान हे चाळीस अंशापेक्षा जास्त होतं तेव्हा त्याला आपण उष्माघात असं म्हणतो. उष्माघाताचा धोका हा सर्वात जास्त लहान मुलं, वयस्कर व्यक्ती आणि गरोदर स्त्रियांना असतो. त्याचप्रमाणे जे लोक साधी किंवा लेबरची कामे उन्हामध्ये करतात त्यांना पण याचा धोका जास्त असतो.
अगदी म्हणजे की सध्याला उन्हाचं टेम्परेचर हे आपल्याला म्हणजे एप्रिल मे जो हा जे हे जे दिवस असतात, हाय ऊन असतं, त्याच्यात हाय टेम्परेचर असतं, नेमकं हे सगळं काही उष्माघात नेमकं ऊन जास्त लागायला लागतं त्यावेळी याच्यापासून आपण कसा बचाव केला पाहिजे, यासाठी काय आहे नेमकं काय करायला पाहिजे?
उष्माघातापासून बचाव करायचा म्हणजे सगळ्यात आधी ज्यावेळी खूप कडक ऊन असेल दुपारी बारा ते संध्याकाळी चार ते पाच पर्यंत, अशा वेळी बाहेरची कामं टाळा, शक्यतो बाहेर जाणं टाळा. कपडे घालताना साधे सुती आणि लूज फिटिंगचे कपडे घाला. बाहेर जाताना डोक्यावर रुमाल, टोपी किंवा छत्रीचा वापर करा. लहान मुलांसाठी काही विशेष काळजी घेण्याची गरज आहे. त्यामधली एक, लहान मुलांना विशेषतः एक वर्षाच्या खालील मुलांना आपण ज्या खोलीत ठेवतो दिवसा त्या खोलीचं तापमान हे बत्तीस डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी असायला हवं आणि रात्री ते चोवीस डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी असायला हवं. इलेक्ट्रिक फॅनमुळं बऱ्याच वेळा आपल्याला कम्फर्टेबल जरी वाट वाटत असेल तरी खोलीचं तापमान हे पस्तीस डिग्रीपेक्षा जास्त जर असेल तर तो फॅन उष्माघातापासून आपलं संरक्षण करू शकत नाही. यामुळे शक्यतो मुलांना थंड खोलीत ठेवा. दुसरी गोष्ट, बाहेर गेल्यानंतर गाडीमध्ये मुलांना ठेवणं टाळा. मुलांना गाडीत ठेवून गाडी बऱ्याच वेळा चुकून बंद करण्यात येते, त्यामुळे दरवेळी बाहेर उतरताना सगळी मुलं आपण बाहेर घेतलीत का याची मात्र नक्की खात्री करा. उष्माघातापासून बचाव करण्यासाठी लूज लाई लाईट फिटिंगचे सुती कपडे वापरावेत. कडक उन्हाच्या वेळी म्हणजे बारा ते चारपर्यंत उन्हातली कामे शक्यतो टाळावी. त्यानंतर चहा, कॉफी यासारखी गरम पेये टाळावी. जेवण करताना थोड्या थोड्या प्रमाणात पण दिवसातून तीन ते चार वेळा जेवण करावं. जास्त प्रथिनेयुक्त पदार्थ जसे की अंडी, मांसाहार या गोष्टी टाळाव्यात.
सर, नेमकं हा जे ही जी नेमकी परिस्थिती निर्माण होते की उष्माघाताच्या लहान लेकराला अ, त्याचे परिणाम होतात त्यावरती आणि नंतर आजारी, इन्फेक्शन हे सगळ्या काही समस्या उद्भवतात, अ, परंतु हे अ, म्हणजे की प्रत्येकाकडे गाडी नसते, मग यावेळी नेमकं जे गरीब कुटुंब असतात त्यांनी नेमकं ह्या सगळ्या समस्येवर काय उपाय आपला केला पाहिजे की असं आपण राहिलं पाहिजे, काय आहे नेमकं?
शक्यतो मुलांना दिवसा उन्हाच्या वेळी बाहेर काढणं टाळा.
हम्म.
मुलं ज्या खोलीत आपण ठेवतोय त्या खोलीचं तापमान कमीत कमी ठेवण्याचा प्रयत्न करा.
हम्म.
जसे की त्या खोलीच्या खिडक्यांवर ओले कपडे टांगणं, त्या खोलीचं तापमान कमीत कमी ठेवणं, केवळ फॅन नाही तर कूलर्सचा वगैरे वापर करणं, या गोष्टी आपण करू शकतो.
हम्म. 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 बरं सर, हे म्हणजे होण्या अगोदर नेमकं म्हणजे की ज्या हे सगळं काही आपल्यावर परिणाम होत असतात, सु- सुरुवातीला तेवढं हाय नसतं, पण हे लक्षणे जे आहेत ते कसे ओळखायचे आणि नेमकं की सुरुवातीला कसं याची लक्षणे असतात आणि त्यानंतर त्याचा बचाव कसा करायचा?
उष्माघाताची लक्षणं जर वेळीच ओळखली तर आपल्याला त्यापासून बचाव करता येतो.
हां.
कारण उष्माघात ही अतिशय गंभीर समस्या आहे.
हम्म.
एकदा उष्माघात झाल्यानंतर बरेचसे शरीरातले अवयव निकामी होतात, प्रसंगी मृत्यू देखील ओढवतो.
हम्म.
त्यामुळे याची यावर लवकर उपचार करणं गरजेचं असतं. उष्माघाताची लक्षणे जर म्हटलं तर गरम त्वचा जी की लाल आणि कोरडी असते.
हम्म.
एरवी जेव्हा जेव्हा आपली त्वचा गरम होते किंवा आपल्याला ताप येतो तेव्हा आपल्याला घाम येतो आणि त्या घामामुळं आपलं शरीर स्वतःचं तापमान कमी करतं, जे की उष्माघातात होत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं गरम त्वचा पण कोरडी, डोकं दुखणं, हातपाय दुखणं, पोट कळ येऊन दुखणे, सतत तहान लागणे, चक्कर येणे ही उष्माघाताची सुरुवातीची लक्षणं आहे.
हम्म. हम्म.
अशा वेळी जर आपण वेळीच त्यावर उपचार केला तर आपण पेशंटला उष्माघातापासून थांबवू शकतो.
तर नक्कीच हे होते नितीन आंबेकर सर. अनेक म्हणजे गेल्या दोन वर्षापासून हे बालरोगतज्ञ म्हणून मुदखेडमध्ये प्रसिद्ध प्रसिद्ध आहेत. खरं पाहायला गेलं तर ह्या मे असेल किंवा एप्रिल हे दोन महिने असेल यामध्ये उष्माघाताचा परिमाण परिणाम हा जास्त मोठ्या प्रमाणात व्हायला लागतो. परंतु जर करता वेळीच आपण ह्या ही जी यावरती होणारे सगळे सरांनी जे आता लक्षणं सांगितलीत ते आपण लक्षात घेऊन त्यावर वेळीच नियंत्रण घेतलं तर नक्कीच आपण या आजारावर हे आळा ब या आजारावर बसवू शकतो, हे आपल्याला सरांनी आता सांगितलं. आणि ह्या उन्हाळ्यामध्ये नेमक्या आपल्या घरामध्ये असतील किंवा बाहेर निघत असताना जे टेम्परेचर आहे ते बघून आपण घराबाहेर निघलं पाहिजे आणि कपडेसुद्धा या उष्माघातापासून आपला बचाव झाला पाहिजे अशा प्रकारचे घातले पाहिजे. कॅमेरा पर्सन जयसह मी नितीन नरवाडे, NamasteNanded.